शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आज आपण ब्रेकफास्टमध्ये खूप टेस्टी अशी इडली सांबार आणि चटणी केलेली आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एक ट्रफल केकसुद्धा ॲड करणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
तर मी इडलीचा जो लागणारा सांबार आहे तो तयार करणार आहे, पण तो मी इन्स्टंट असा तयार करणार आहे, कारण की सकाळी आपल्याला खूप घाई गडबड असते. तर डाळ शिजवून जर सांबार करत बसलं तर फार उशीर होऊन जातो. तर एकीकडे मी इडलीचा कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, इडलीच्या पात्राला छान तेल लावून घेतलं आणि इडलीचं बॅटर त्यात टाकून घेतलं. बरं, इडल्या आपल्या मऊ लुसलुशीत कशा होतील याची रेसिपीही मी आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघा. तोपर्यंत आपलं तेलही छान गरम झालं. तेलात थोडेसे 8 ते 10 मेथीचे दाणे टाकून घेतले. ते छान फुटले की त्यानंतर मोहरी टाकली आणि जिरं टाकलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता मी छान स्वच्छ धुवून घेतला होता. कट करून घेतलेला कांदा त्यात टाकून घेतला. कांदा थोडासा तांबूस रंगावर लाल झाला की त्यात लसण अद्रकची पेस्ट टाकली. तुम्ही घरचाही लसण अद्रक टाकू शकता, पण आज सकाळी मला थोडी गडबड होती त्यामुळे मी विकतचीच पेस्ट वापरलेली आहे. आणि बारीक कट करून घेतलेला टोमॅटो देखील मी यात ॲड करून घेतला. बरं, सांबार करताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा टाकू शकता. त्यानंतर छान टोमॅटो छान फ्राय झाले की मी इतर मसाले ॲड केले. 1 चमचा हळदी पावडर, थोडी धने जिरे पूड, लाल तिखट आणि सांबार मसाला यामध्ये मी ॲड करून घेतलेला आहे. तर हे 10 रुपयाचं सांबार मसाल्याचं पॅकेट आहे, हे पूर्ण मी त्यात टाकून घेतलं. माझा एक वाटी जवळजवळ एवढा एक वाटी तुरीच्या डाळीचा सांबार होता, त्यासाठी एक पॅकेट सांबार मसाल्याचं मी वापरलेलं आहे. ते छान मसाले त्यात फ्राय झाल्यानंतर डाळ टाकून घेतली. डाळ मी स्वच्छ धुवून ठेवली होती, त्यामुळे ती थोडीशी छान फुलल्यासारखी आणि भिजल्यासारखी देखील झाली आहे. मी फोडणीतच डाळ टाकते, म्हणजे फोडणीचा जो स्वाद आहे, जी चव आहे ती डाळीला लागली की आपल्या वरणाला खूप छान अशी चव येते. जर तुम्ही पाणी फोडणी दिलं आणि नंतर डाळ टाकली तर त्यापेक्षा अशी एकदा तुम्ही करून बघा, खूप छान लागते. चवीनुसार मीठ आणि गूळ आणि थोडीशी चिंच मी भिजत घातली होती ती यात ॲड केली, छान मिक्स केलं आणि मी एक वाटी डाळ घेतली होती त्याला 5 वाटी एवढं पाणी टाकत आहे, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा सांबारमध्ये पाणी टाकण्याची गरज पडणार नाही. हे छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पाणी टाकून घेतलं आणि कुकरच्या 3 ते 4 अशा मी शिट्ट्या करून घेतल्या. तुमचा कुकर जर छोटा असेल तर मध्यम गॅसवर शिट्ट्या करून घ्या, कारण की मोठ्या गॅसवर कुकरमध्ये वरण उतू जाऊ शकतं आणि उतू गेलं तर आपली तर्री छान वाया जाईल आणि वरणाला तो रंग येणार नाही. तर आपला सांबारचा कुकर होतोय तोपर्यंत मी चटणी करून घेत आहे. चटणीसाठी मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या. माझ्या मिरच्या थोड्याशा तिखट होत्या म्हणून मी 4च घेतल्या आहे. तुम्ही फिक्या मिरच्या वापरत असाल तर 7 ते 8 मिरच्या वापरल्या तरीही चालतील. एक मूठ भरून छान हिरवीगार कोथिंबीर घेतली आणि मी खोबरं, डाळवं आणि शेंगदाणे अर्धा तास भिजत घातले होते. थोडंसं पाणी गरम करून भिजत घातले म्हणजे ते पटकन भिजतात.
ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतले, चवीनुसार मीठ ॲड केलं आणि छान थोडंसं पाणी टाकून चटणी छान वाटून घेतली. बरं, या चटणीत तुम्ही दही किंवा ताकही टाकून ही चटणी करू शकता, म्हणजे आंबट गोड चवीची अशी ही चटणी होईल. मी साध्या पद्धतीनेच केली होती. आपली चटणीसाठी मी एक छान तडका तयार करणार आहे. तर तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं, त्यात छान मोहरी टाकली, थोडासा हिंग टाकला आणि थोडासा कढीपत्ता आणि लाल मिरच्यांचे तुकडे. अशी फोडणी आपल्या चटणीला दिली की चटणीची चव अगदी अप्रतिम अशी लागते आणि त्याची म्हणजे त्याचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता की किती सुंदर असा आला आहे. आपली इडली तयार झाली आहे, चटणी तयार झाली आणि तोपर्यंत आपला सांबार देखील तयार झाला. तुम्ही बघू शकता आपला सांबार किती छान शिजला आहे. आता आपण हा रवीने घोटून घेऊ आणि याच्यावर देखील आपण एक तडका टाकणार आहोत. म्हणजे आपल्या सांबारला जी चव आहे ती आणखीनच त्याची वाढेल आणि रंगसुद्धा आणखी खूप छान दिसेल. आणि अशी तडतडलेली मोहरी वरतून आपण त्याची फोडणी दिली की ती चवीलासुद्धा अशी खमंग लागते. तर अगदी थोडंसं पोहे खाण्याच्या चमच्याने मी 2च चमचे तेल पॅनमध्ये गरम केलं, त्यात थोडीशी मोहरी, थोडासा हिंग टाकलाय आणि लाल मिरच्यांचे तुकडे टाकून घेतले आणि हा तडका आपण सांबारवर देणार आहोत. त्यामुळे आपला सांबार खूप चविष्ट असा लागेल. यासोबत तुम्ही कढीपत्ता देखील टाकू शकता, पण मी फोडणीत कढीपत्ता टाकला होता त्यामुळे मी टाकला नाही. आणि हो, मी फोडणीत हिंग टाकला नव्हता, हिंगाची फोडणी आपण वरतून दिली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या इडल्या किती मऊ लुसलुशीत अशा छान झाल्या आहेत. ह्या अगदी नरम कापसासारख्या इडल्या झाल्या होत्या. तुम्ही बघू शकता पात्राला सुद्धा थोडीशी पण इडली आपली चिटकलेली नाही आहे, म्हणजे आपली इडली एकदम सॉफ्टपणे निघालेली आहे. तर अशा पद्धतीने आपला मस्त खमंग असा सांबार, चटणी आणि इडली याचा ब्रेकफास्ट तयार आहे. सकाळी हेवी ब्रेकफास्ट झाला त्यामुळे आज स्वयंपाकाला तर सुट्टीच मिळाली. त्यानंतर मी म्हटलं आता ओटा आवरायचाच आहे तर आधी केक करून घेऊ आणि मगच ओटा आवरू. तर माझ्याकडे चॉकलेटचं प्रीमिक्स होतं, तर मला घरच्यासाठीच केक बनवायचा होता त्यामुळे मी काही एवढं मोजत बसली नाही, पण अंदाजे हे 1 पाव एवढं प्रीमिक्स आहे. त्यात पोहे खाण्याच्या चमच्याने मी 2 चमचे एवढं तेल टाकलं आणि बॅटर छान भिजवून घेतलं. तर यात तेल तुम्ही अगदी प्रमाणातच टाका, जास्त जर तेल झालं तर आपला केक जो आहे तो असा स्पंजी होऊन रवाळ होतो आणि जेव्हा आपण स्लाईस करतो तेव्हा त्या स्लाईसमधनं असे ब्रेड क्रम्स बाहेर निघतात. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून तेल कमी टाकून हे बॅटर छान भिजवून घ्या. तर अशा पद्धतीने मी बॅटर छान भिजवून घेत आहे. हे भिजवताना थोडंसं चिकट जरी वाटत असलं तरी पण आपण जेव्हा पॉटमध्ये टाकतो आणि त्याचा केक जेव्हा तयार होतो तेव्हा तो अगदी स्पॉन्जी आणि खूप छान अशा पद्धतीचा तयार होतो. तर अशा पद्धतीनं मी बॅटर छान भिजवून घेतलं. एकीकडे एक पातेलं गॅसवर प्रीहीट करायला ठेवलं. तर पातेलं मी मध्यम गॅसवर 10 मिनटं आधी प्रीहीट करायला ठेवलं होतं. त्यामध्ये एक जाळी टाकायची आणि पातेलं आपलं गरम करून घ्या किंवा कुकरमध्येही तुम्ही केक करू शकता किंवा कढईत देखील करू शकता. तर हा केक टीन आहे. केक टीनमध्ये मी माझ्याकडे बटर पेपर नव्हता तर आपला जो झेरॉक्सचा पेपर असते तो घेतला, तो गोल आकाराचा कट करून घेतला, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि तयार केलेलं केकचं बॅटर मी यात टाकणार आहे. याऐवजी तुम्ही बटर पेपरही वापरू शकता किंवा तोही नसेल तर तुम्ही केक टीन डस्ट करून घ्या, म्हणजे थोडंसं तेल लावा, मैदा लावा आणि केक टीनला डस्ट करून घ्या आणि मग केकचं बॅटर टाकून केक शिजवून घ्या. तर अशा पद्धतीने मी केकचं बॅटर तुम्ही बघू शकता छान पॉटमध्ये टाकून घेतलं आणि नंतर आपण टॅप टॅप करून त्यातले एअर बबल्स जे असतात ते काढून घ्यायचे, म्हणजे आपला केक मधनं असा वरती फुलून येत नाही, तो एकसारखा असा फुलला जातो. तर 15-20 मिनटं म्हणजे 25 मिनटात हा केक छान शिजतो. तुम्ही बघू शकता आपला केक किती छान असा स्पंजी झाला आहे आणि तो शिजला देखील आहे. चेक करायचा आणि गॅस बंद करून केक थंड व्हायला ठेवायचा. तर मी गनाश तयार करणार आहे, त्यासाठी आपण 400 ग्रॅम एवढं गनाश घेत आहे आणि 400 ग्रॅम गनाश घेतलं तर 200 ग्रॅम आपल्याला व्हीप क्रीम घ्यायची आहे. सुरुवातीला मी 300 ग्रॅमच गनाश घेतलं होतं, पण ते मला कमी पडलं आणि मग मला परत 100 ग्रॅमचं गनाश तयार करावं लागलं. तर तुम्ही जर अर्धा किलोचा केक करत असाल तर एकदाच तुम्हाला 400 ग्रॅम गनाश वापरावंच लागेल. हे तुम्ही नक्की म्हणजे तेवढं वापराच, कारण की माझं मग कसं झालं, दोनदा हा सगळा कुटाणा दोनदा करावा लागला, त्यामुळे डबल डबलची जी मेहनत आहे ती वाचते, भांडे पण वाचतात, कारण की मग आपण जेवढे भांडे काढू तेवढे आपल्याला नंतर क्लीनसुद्धा करत बसावे लागतात. बरं, चॉकलेट क्रश करताना छान बारीक बारीक स्लाईसमध्ये क्रश करून घ्या, कारण की जेव्हा आपण गनाश तयार करतो त्यात जर चॉकलेटचा एक जरी बाईट तसा राहिला तर आपल्या गनाशला छान स्मूथनिंग येत नाही. त्यामुळे तर मी जी व्हीप क्रीम घेतली ती छान मेल्ट करून घेते आणि चॉकलेटचे छान बारीक बारीक तुकडे करून घेते. अगदी आपल्याला बारीक स्लाइस कट करून घ्यायचे आहे, एकही चॉकलेटचा तुकडा मोठा ठेवायचा नाही, नाहीतर तो मोठा राहिला तर आपला गनाश छान तयार होणार नाही. व्हीप क्रीम गरम झाली की ती आपण काढून घेऊ आणि त्यात आपलं चॉकलेट टाकून घेऊ आणि हे छान मेल्ट करून घेऊ. आता हे चॉकलेट आपण छान व्यवस्थित एकूण एक चॉकलेटचा आपला बाईट मिक्स होईपर्यंत मेल्ट करून घ्यायचं आहे. आणि मेल्ट करून घेतल्यानंतरसुद्धा आपण हा गनाश एकाच गाळणीने छान गाळून घेणार आहोत, कारण की जर ते तसंच जर ठेवलं आणि त्यात एखादा जरी तुकडा मोठा राहिला तर आपण जेव्हा स्मूथनिंग करतो केकची तेव्हा ती व्यवस्थित होत नाही. तर तुम्ही बघू शकता आता आपण छान चॉकलेट गनाश तयार केलं आहे. तर चॉकलेट गनाशचं माप तुम्ही परत एकदा मी सांगते, 200 ग्रॅम व्हीप क्रीम आणि 400 ग्रॅम चॉकलेट. तर हे मी डार्क कंपाऊंड वापरलेलं आहे.
तुम्ही व्हाईट चॉकलेटचाही केक करत असला तर प्रमाण असंच राहील. आणि जर तुम्ही मिल्क कंपाऊंड जर वापरत असाल तर फक्त व्हिप क्रीम थोडी कमी प्रमाणात वापरा. तर अशा पद्धतीने आपण हे गनाश आता एका गाळणीच्या सहाय्याने छान गाळून घेऊ आणि गाळून घेतलेलं गनाश आपल्याला कमीत कमी 1 तास एवढं थंड होण्यासाठी ठेवावं लागतं. पण जर तुम्हाला केकची ऑर्डर लवकर द्यायची असेल, घाई झाली असेल तर तुम्ही हे सगळं करेपर्यंत एक पातेलं फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवा आणि त्या थंड झालेल्या पाण्यात हा गनाश ठेवा आणि त्या पातेल्यासहित हे गनाश 15 मिनटं डीप फ्रीजमध्ये ठेवा. म्हणजे हे गनाश छान पटकन थंड होईल, कारण की आपलं पाणीही थंड राहील आणि डीप फ्रीजचं कुलिंगही चांगलं राहतं, त्यामुळे गनाशला जमायला जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही बघू शकता आपलं गनाश किती छान असं स्मूथ झालेलं आहे. तर आपण हे थोडंसं स्पॅच्युलाच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने छान एकसारखं फेटून घेऊ आणि आपला केकसुद्धा छान गार झाला आहे, तोही केक टिनमधनं काढून घेऊ. तर आता केक तुम्ही बघू शकता आपला केक किती छान असा शिजला आहे. तर आता आपण याच्या स्लाईस तयार करून घेऊ. बरं मैत्रिणींनो, मी याच्या आधी केक खूप केलेले आहेत, म्हणजे मी केकच्या ऑर्डरसुद्धा घ्यायची, पण मी चॉकलेट ट्रफल केक फक्त म्हणजे आज पहिल्यांदा करते. एकदा मी केला होता तो व्हिप क्रीमसोबत केला होता, कारण की ट्रफल केक तसा करायला पण थोडा अवघड आहे आणि कॉस्टलीसुद्धा जातो, त्यामुळे हा पटकन कोणी विकत घेत नाही, कारण की आपण होम बेकर्स आहोत आणि होम बेकर्सकडनं कुणीही स्वस्तात जो केक भेटेल तोच विकत घेतो. ट्रफल केक पटकन कोणी विकत घेत नाही आणि बाहेर बेकरीमध्ये तर हा थोडा स्वस्त मिळतो, पण ते काय वापरतात आणि कसा पद्धतीने करतात यावर सगळं अवलंबून आहे. आपण जेव्हा घरी केक तयार करतो तेव्हा आपण सगळं सामान हे चांगल्या क्वालिटीचंच वापरत असतो. तर थोडंसं मी शुगर सिरप यावर ॲड केलं आहे. तर अगदी मी असा रिच चॉकलेट ट्रफल केक तयार करणार आहे, त्यामुळे मी फक्त शुगर सिरप टाकलं आहे. तुम्ही जर फक्त चॉकलेट केक तयार करत असाल तर तुम्ही शुगर सिरपमध्ये थोडासा हा चॉकलेट गनाश किंवा चॉकलेट सॉस ॲड करा, म्हणजे जेणेकरून आपल्या केकला छान चॉकलेटी अशी चव येईल. कारण की व्हिप क्रीम आणि चॉकलेटची एवढी छान चव येणार नाही, पण जर तुम्ही चॉकलेट गनाश ॲड करून जर शुगर सिरप तयार केलं तर त्याची टेस्ट अगदी अप्रतिम अशी येईल. तर सगळ्यात सुरुवातीला जेव्हा लेअर लावतो तेव्हा वरची लेअर खाली ठेवायची, त्यानंतर मिडलची लेअर ठेवायची आणि सगळ्यात शेवटची जी लेअर असते ती आपण वरती ठेवायची. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला केक सेट करून घ्यायचा असतो. म्हणजे आपल्या केकचं लेअरिंग अशा पद्धतीने जर आपण केलं तर आपला केक छान उंचही दिसतो आणि कुठून फुगीर न होता अगदी एक संध असा आपला केक तयार होतो. तर आता ट्रफल केक करताना थोडासा आपल्याला त्रासच होतो, कारण की ट्रफलचे काम करताना की क्रीम कशी एकदम स्मूथ असते, त्यामुळे आपल्याला ती पसरवताना एवढं काही वाटत नाही, पण ट्रफल आपल्याला स्प्रेड करताना थोडासा आपल्याला पाहूनच व्यवस्थित स्प्रेड करायचा असतो. तर अशा पद्धतीने मी केकमध्ये छान ट्रफल सेट करून घेतला आणि त्यानंतर शुगर सिरप लावून सगळा केक छान आपण मॉइश्चर करून घेतलेला आहे आणि केकला छान आपण कोटिंग करत आहोत. तर जेव्हा आपण चॉकलेट गनाशची केकला कोटिंग करतो तेव्हा ही गनाशची कोटिंग केल्यानंतर म्हणजे क्रम कोट केल्यानंतर आपल्याला हा केक सेट होण्यासाठी निदान 20 मिनटं तरी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण फायनल जी कोटिंग आहे ती याला करणार आहोत. तर माझा बेस थोडासा सटकत होता, तर त्यानंतर मी काय केलं, एक न्यूजपेपर घेतला, तर थोडासा ओला केला आणि बेसच्या खाली टर्निंग टेबलवर टाकून घेतला. नंतर बेस त्यावर ठेवला आणि केकला सगळीकडनं आपण छान सेट करून घेतलेलं आहे, म्हणजे क्रम कोटिंग करून घेतलेलं आहे. तर मी जेवढं 400 ग्रॅम गनाश घेतलं होतं ते पूर्ण मला या केकसाठी लागलेलं आहे, म्हणजे यातलं काहीच गनाश उरलं नव्हतं. हां, जे पॉटला किंवा भांड्याला लागलेलं गनाश होतं त्याचं मी छान कोल्ड चॉकलेट ड्रिंक तयार केलं होतं. माझ्या मुलाला तर ते चॉकलेट ड्रिंक खूप आवडलं. म्हणजे आपलं गृहिणींचं कसं असतं, आपण कुठलीच गोष्ट थोडीशी देखील वाया जाऊ देत नाही, त्याचाही आपण छान पद्धतीने उपयोग करतो आणि मुलांना काहीतरी वेगळं करून देण्याचा प्रयत्न आपण नेहमीच करत असतो. तर अशा पद्धतीने सुरुवातीला साईडनं मी क्रमकोट करून घेतलं आणि नंतर वरच्या साईडनंही मी अशाच पद्धतीने क्रमकोट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने क्रमकोट केल्यानंतर 1 तासासाठी आपण केक सेट व्हायला ठेवला तर खूपच चांगलं, पण जर घाई असली तर 15 ते 20 मिनटं तरी तुम्ही केक सेट करून घ्यायचा आणि त्यानंतरच याला फायनल आपल्याला म्हणजे जी कोटिंग आहे ती करायची आहे. मी फर्स्ट टाईम करत असल्यामुळे मला तर हा केक करणं खूप डिफिकल्ट गेलं, पण मी घरच्यासाठीच करत होती. अगदी वेळही माझ्याकडे भरपूर होता आणि शांततेतही मी हा केक करण्याचा खूप प्रयत्न केला. तर अशा पद्धतीने सकाळी म्हणजे सगळीकडे मी छान क्रम कोट करून घेत आहे. कुठलाच भाग आपल्याला सोडायचा नाही आहे, कारण की जेव्हा आपण फायनल कोटिंग करू तेव्हा नाहीतर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशा पद्धतीने क्रम कोट केल्यावर आता मी 1 तासासाठी केक फ्रीजमध्ये ठेवून देते आणि त्यानंतर याची मी फायनल कोटिंग करणार आहे. तर फायनल कोटिंग करण्यासाठी आपण जो गनाश तयार केला आहे तो फक्त आपल्याला थोडासा स्मूथ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्या गनाशने आपल्याला फायनल कोटिंग करायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता केक छान सेट झाला आहे. ते एका ग्लासमध्ये मी गरम पाणी करून घेतलं आणि गरम पाण्याने मी हा केक छान सेट करून घेत आहे. म्हणजे आता 1 तास हा थंड झाल्यानंतर आपल्याला एका ग्लासमध्ये गरम पाणी घ्यायचं आहे, त्यात स्पॅच्युला बुडवायचा आहे आणि त्यानंतर केकला जिथे फिनिशिंग दिसत नसेल तिथं आपल्याला सगळीकडे फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपला एकसारखा जर केक झाला तर त्यावर आपण जेव्हा गनाश स्प्रेड करू तर आपलं गनाश आणि केक एकसारखा दिसेल, त्यामुळे केकला छान असा रिच लुकही येईल. बरं, लुक या केकला कसाही जरी वाटत असला तरी चव याची अगदी अप्रतिम अशी होती.
कारण की ट्रफल केक खाण्याची मजा तर पूर्ण असं चॉकलेट असलं कीच येते, व्हिपक्रीमसोबत ती मजा येत नाही. तो साधा चॉकलेट केक तुम्ही नेहमीच खाल्लेला असेल, पण एखाद वेळी असा ट्रफल केकसुद्धा ट्राय करून पहा. तर अशा पद्धतीने मी सगळीकडे छान असं कोटिंग करून घेतलं. त्यानंतर आपलं ट्रफल तयार केलं आणि सगळ्या केकवर छान ट्रफल टाकून घेतलं. तर हे ट्रफल छान मेल्ट करून घेतलं होतं मी, म्हणजे स्पॅच्युलाच्या साहाय्याने मस्त स्मूथ करून घ्यायचं आणि सगळ्या केकवर असं ट्रफल हे पसरवून घ्यायचं. हे तुम्ही थोडं पातळही करू शकता, पण मला एकदम असं रिच डार्क ट्रफल तयार करायचं होतं, त्यामुळे मी जास्त पातळ काही केलं नाही. आणि डेकोरेशनचं काय, डेकोरेशन तर आपण आपल्या मनाप्रमाणे, आपल्या पसंतीप्रमाणे किंवा कस्टमरच्या आवडीप्रमाणेही करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी छान आज ट्रफल केक तयार केला होता. तर या ट्रफल केकची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी असा आवडत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि कमेंट करून देखील कळवा की तुम्हाला या केकची रेसिपी कशी वाटली आणि आणखी तुम्हाला कुठला केक बघायला आवडेल. आणि याआधीही मी बरेचसे केक आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की आवर्जून बघा. तर अशा पद्धतीने मी फायनल कोटिंग केकची करून घेतली. त्यानंतर जेव्हा थोडेसे मस्त स्प्रिंकल टाकले आणि माझ्याकडे गोल्डन कलरचं हॅपी बड्डेचं टॅग होतं, ते माझ्या मुलाने त्याच्या पप्पांसाठी आणलेलं होतं, कारण की त्यांच्या बड्डेसाठी मला 1-2 दिवसात केक तयार करायचा होता म्हणून. तर ते सुद्धा मी तुम्हाला यावर लावून दाखवते की टॅग लावल्यानंतर आपल्या केकला किती छान असा लूक येतो. तर आपला जेव्हा हा डार्क कलरचा किंवा चॉकलेटी कलरचा केक असतो तेव्हा गोल्डन कलरचा त्याला टॅग किंवा गोल्डन कलरची जेव्हा आपण त्याच्यावर स्प्रिंकल वगैरे टाकतो तेव्हा केक आणखीनच खूप छान दिसतो. तुम्ही बघू शकता आपला केक किती सुंदर आणि किती छान झाला आहे. हा चवीला देखील अगदी अप्रतिम असा झाला होता. मी याचा एक स्लाइस तुम्हाला कट करून देखील दाखवते की आपला केक कसा दिसतोय. हा केक तुम्ही अर्ध्या तासासाठी सेट जर करून घेतला आणि नंतर कटिंग केला तर खूप छान होईल. मी तर तुम्हाला केक तयार झाल्या झाल्याच कटिंग करून दाखवते. तर आपल्या पेल्यामध्ये जे गरम पाणी होतं त्यात मी हा स्पून बुडवून घेतला आणि त्याने केक कट करून घेतला. तुम्ही बघू शकता केक किती छान आपला कट झाला आहे. त्याची स्लाइस तुम्हाला दाखवते मी की याची स्लायसिंगसुद्धा किती सुंदर अशी अप्रतिम झाली आहे. तर आपल्या या ट्रफल केकला एक लाईक तर नक्कीच करा मैत्रिणींनो आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर देखील करा. आणि तुम्हाला या केकची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.